मंडळी राम राम बैलगाडा क्षेत्राच्या इतिहासातील सगळ्यात मोठ्या रकमेचं म्हणण्यापेक्षा सगळ्यात मोठ्या वस्तूचं मैदान जे होतं फॉर्च्युनरचं मैदान आणि खऱ्या अर्थानं फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये काल मैदान गाजवलं छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्याच्या जुडीला होता रॉकी भायला गेल्या गायला जबरदस्त गाडी पाळली जबरदस्त अगदी सुट्टा निकाल त्यांनी फायनलवर आपलं वर्चस्व राखलं आणि फॉर्च्युनरच्या एवढ्या मोठ्या मैदानातील तेराशे प्लस गाड्यामधनं आपलं अस्तित्व पुन्हा एकदा सिद्ध केलं खऱ्या अर्थानं कमबॅक झाला या मोठ्या मैदानातील मोठ्या बादशहांचा काल म्हणजे लखनचा असेल मथुरचा असेल बाक्या व्हायचा असेल चांगली कमबॅक झाली आणि मोठ्या मैदानामध्ये त्यांनी नाव राखलं खऱ्या अर्थानं जबरदस्त गाडी पळाली छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्याच्या जोडीला होता रॉकी बाय एवढी जबरदस्त गाडी त्यांना टप देणारी पळाली रुद्राणी रुद्राची जोडी जबरदस्त जोड पळाला तोही सुद्धा आणि तिसरे क्रमांकावर जी राहिली गाडी मोथु आणि पुष्पुरा ती जबरदस्त पळाली मी बिंदू एक चांगला कमबॅक बघणं गरजेचं होतं तो आपल्या कालच्या मैदानामध्ये दिसला आणि खऱ्या अर्थाने आनंद झाला आणि तेवढाच आनंद झाला बाक्या भायच्या प्रती जे मग मागच्या दहा बारा मैदानापासून लोक टोल करत होती त्यांना सडी तो उत्तर दिलं की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये नाव राखलं गाजलं आणि गाजवलं सुद्धा खऱ्या अर्थानं वाक थांबला म्हणजे संपला नाही असं म्हटलं नाही वाटे वाक्य लागू होतं वाक्याच्या बाबतीत जर गाडी कड कडनं नसली तर निकाल अजूनही काहीतरी अनपेक्षित वेगळा असून लागला असता कडनं गाडी लागून सुद्धा गाडीने तेवढ्या तावातच पळाली वाघ तेवढ्या ताकदीनच पडाला आणि तेवढीच सात त्याला दिली खऱ्या अर्थाने सरजा दादा सरकार गाडी जवळजवळ कडनं पळून सुद्धा चौथ्या क्रमांकापर्यंत मजल मारणं खूप मोठी गोष्ट आहे त्यासोबतच तौतुक सगळ्या गाड्यांचं म्हणजे गोविंद असेल फायर असेल लक्ष असेल वधीर असेल वाईट वाटतं गोष्टच्या सर्जानी राजाच्या बाबतीत जी गाडी खऱ्या अर्थाने चांगली आणि त्याला पात्र होती त्यांना सातव्या नंबरवर समाधान मानावं लागलं कारण गाडीचं कॉल नसतं झाली तर नेतो निकाल वेगळा असता कारण गाडीला स्पीड जबराट होतं तेवढंच तोतुका तो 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 वाटतं ते टुटर आणि गुडी असेल डायमंड आणि वादळ होता त्यासोबत संतोष शोरकर यांचा साई आणि बाजा होता ही पण गाडी जबरदस्त पडायला पण एवढ्या मोठ्या मैदानामध्ये खऱ्या अर्थाना काही गोष्टी चुकीच्याही झाल्याच की त्या म्हणण्यापेक्षा अखिल भारतीय बलगाडा संघटनेच्या नियमात धरून नाही झाल्या की रात्री जेवढी खूप उशिरापर्यंत मैदान कान वगैरे पण जरी ताणलं गेलं असलं तरी प्रेक्षकांचा उत्साह काही कमी झाला नाही बैलगाडा शोकिनांचा असेल बैलगाडा मालकांचा त्यालखांचा उत्साह कमी झाला नाही त्यामुळे फायनल मात्र अकराच्या आसपास पार पडला आणि नुसता पार नाही पडला धमाकेदार पार पडला सेमी गट फायनल जबरदस्त झालेली आहे एका थोडं राजकीय हस्तक्षेपामुळे उशीर जर नक्कीच झाला असेल पण ते चालतच राहते एवढं मोठं मैदान म्हटलं की थोडंसं या गोष्टी होणारच होणार पण मजा काल आणि गाजवलं खऱ्या अर्थानं तीन वाघाने मैदान ज्यांनी चांगल्या प्रकारे कमबॅक केला ते म्हणजे लखन मथुर आणि बाक्याबाई खऱ्या अर्थानं त्यांचं मला वाटतं अभिनंदन तुम्हाला काय वाटतं गाड्या कशा पळाल्या आणि खऱ्या अर्थानं फॉर्च्युनचा मार्केट हाताला त्याच्याबद्दल संभाजी करायचं दखन आहे तो मागच्या वर्षी जबरात फॉर्ममध्ये मध्ये होता बऱ्याच काळात जर असतात बॅक फुटला होता पण आता पुन्हा एकदा गावात आलाय रगातलाय आणि आता मैदान गाजवाय सज्ज झाला त्यामुळे तिथं तर येणारी मोठी मोठी मैदान असतील किंमिचं महाराष्ट्र केसीचं मैदान असेल कुसेगावचं असेल अशी एक ता ताले, ताले, ना अक मैदान आहे ते जे गाजवस्ती विभाग सज्ज झाले तिथे म्हणून तुम्ही मजा येणार आहे आता त्याच्या मैदानामध्ये तुम्हाला काय वाटते लखनची असेल मथुरची असेल रुद्राची असेल बाकी बाईंची असेल अशा गाड्या कशा पडायला कमेंट नक्की करा आणि नक्कीच वाघ गुलाला तर राहिले सगळे या सगळ्या वाघांचं कौतुक अभिनंदन आणि तेवढंच कौतुक चंद्रहार पाटील असेल संपूर्ण आयुष्य चिंचवजनी चांगलं मैदान संपन्न करून दिलं उपलब्ध करून दिलं आणि बैलगाडा शूट एक मोठा स्टेज उपलब्ध करून दिला चालते तर तुम्हाला कशा गाड्या पडायला कमेंट करून नक्की सांगा तोपर्यंत राम राम